लोकसभेच्या आधी यांना बहीण आठवली होती का शेतकरी आठवला होता? कोणी आठवलं नव्हतं. त्यांना फक्त पक्ष फोडा, घरं फोडा, चिन्ह न्या, हे सगळे उद्योग या सरकारने केले. तुम्ही मला सांगा, तुम्ही माझ्या जागी असता तर काय केलं असतं? आदरणीय पवार साहेबांनी पक्ष स्थापन केला, त्यांच्या हक्काचा पक्ष, आणि तेच उद्धवजींचं झालं. उद्धव ठाकरेंनी पक्ष स्थापन त्यांच्या वडिलांनी स्थापन केला, तो पक्ष त्यांच्या वडिलांनी हयात असताना उद्धवजींना दिला. आता उद्धवजींना त्यांच्या वडिलांनी पक्ष दिला, चिन्ह दिलं. आदरणीय पवार साहेबांनी स्वतः पक्ष स्थापन केला. हे दोन्ही पक्ष फोडून चिन्ह घेण्याचं पाप हे अदृश्य शक्ती आणि भारतीय जनता पक्षाने केलेलं आहे. हे तुम्हाला मान्य आहे का? कोणी कुणाचं, आता तुमची जमीन असेल, मी ती काढून घेतली तुमच्या वडिलांच्या नावाची, तुम्हाला चालेल का? मग मी जी आज लढाई महाराष्ट्रात लढते ही बरोबर आहे का? मी लढलं पाहिजे की नाही? त्यामुळे ही सगळी जी लढाई आहे ही आपल्याला पूर्ण ताकदी. आज तो माझ्यावर अन्याय झालाय, तुमच्यावर आशा वर्करवर होतोय, त्या शेतकरी मावशीवर होतोय. आपण जर गप्प बसलो तर उद्या ते पक्ष फोडतायत, उद्या आपल्या घरात घुसून आपली घरं पण लुबाडतील, अशी ही लोक आहेत.